Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा नगर पंचायतचे काँग्रेसचे नगरपंचायत उपाध्यक्ष शेख सलीम चुनावाले तसंच नगरसेवक सर्वश्री कैलास खर्चे, तस्लीम बाबा, संदीप वानखेडे, आसिफ कुरेशी, विजय सुरडकर यांनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यशैलीने प्रभावित होऊन तसंच भाजप जिल्हाध्यक्ष माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवून नागपूर येथे आज दिनांक 3 जून 2025 रोजी भाजप प्रदेश कार्याध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या हस्ते भाजप पक्षात जाहीर प्रवेश केला. नागपूर येथील BR Mundle सभागृह येथे आज विदर्भ भाजपची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत हा जाहीर पक्ष प्रवेश संपन्न झाला. तसेच अजूनही काही नगरसेवक हे भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. सद्यस्थितीत मोताळा नगर पंचायतीत भाजपचा एकही नगरसेवक नसताना झालेल्या या पक्षप्रवेशाने भारतीय जनता पक्षाने मोठी मुसंडी मारली असून काँग्रेस पक्षाला मोठे खिंडार पडले असून पक्षाची मोठी ताकद निर्माण होणार आहे. यावेळी प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीरजी सावरकर, विदर्भ संघटन मंत्री डॉक्टर उपेंद्रजी कोठेकर, खासदार अनिलजी बोंडे, खासदार अनुपजी धोत्रे, बुलढाणा येथून भाजप माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेश माटे, जिल्हा सचिव चंद्रकांत बर्दे, जिल्हा सचिव दत्ता पाटील, जिल्हा उपाध्यक्ष श्री पुरुषोत्तम लखोटिया इत्यादी मान्यवरांची उपस्थिती होती.